आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. पहलगाम हल्ल्याविरोधात खोपोली सकल देशभक्तांचा आक्रोश रँली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जण गंभीर जखमी झालेत. या हल्ल्याच्या निषेधार्थ खोपोली खालापुरातील देशभक्तांनी गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता बाजारपेठेतून आक्रोश रॅली काढण्यात आली होती. यावेळी हल्ल्याचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचे ज्यांना डोहाळे लागले त्यांच्यावर आपल्या सैनिकांनी कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
च्या लष्कराच्या मदतीने दहशतवाद्यांनी जो केलेला भ्याड हल्ला आहे त्याच्या निषेधार्थ एक रॅली आणि इथे श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम आयोजित केला होता. आपण सर्वांनी बघितलं, आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात अतीव दुःख आणि रोष आहे आणि त्या रोषाचं प्रकटन आजच्या रॅलीमध्ये आणि इथे झालेल्या श्रद्धांजली सभेमध्ये आपल्याला बघायला मिळालं. भारतावरती अनेक याच्या आधी देखील दहशतवादी हल्ले झाले, पण हा हल्ला तसा बघायला गेला तर वेगळा होता आणि आपल्या सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की हा हल्ला फक्त भारतीयांचा नसून हा भारताच्या आत्म्यावरती झालेला आघात आहे आणि तो कुठलाच भारतीय कुठल्याही स्तरात कधीच सहन करू शकणार नाही आणि त्यामुळे समाजातल्या सर्व स्तरावरनं अशा प्रतिक्रिया येत आहेत. आपल्याला असणाऱ्या सरकार आणि यंत्रणेवरती, आपल्या सैन्य दलावरती पूर्ण विश्वास आहे की ते त्यांना योग्य वेळेस ह्या सर्व घटनेमध्ये असणाऱ्या सहभागी आणि त्यांना मदत करणाऱ्या इथल्या असणाऱ्या पण ज्यांना पाकिस्तानचे डोहाळे लागलेत अशा प्रत्येकाला शोधून काढतील आणि योग्य ती कारवाई करतील असा आम्हा सर्व देशभक्त नागरिकांना विश्वास आहे. फक्त ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना देशभक्त नागरिकांनी ह्या सगळ्यामध्ये खंबीरपणे राष्ट्रमन बनवून ह्या सर्व यंत्रणेसोबत उभं राहणं ही काळाची गरज आहे, असं आवाहन आता ह्या शांतता रॅलीच्या माध्यमातून आपण सर्व समाजाला या ठिकाणी केलेलं आहे.
काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी केलेल्या नृशंस हल्ल्यात 26 लोकांनी जीव गमावला असून त्यामध्ये भारतीयांसह परदेशी पर्यटकांचाही समावेश आहे. धर्म विचारून दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. खोपोली शहर खालापूर तालुक्यातील सकल देशभक्तांनी एकत्रित येऊन खोपोली शहरात निषेध रॅलीचं आयोजन केले होते. अग्निशमक दलाच्या पटांगणातून रॅलीला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर खोपोली बाजारपेठेतून निघालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून शेवट करण्यात आला. भारत देशावर या अगोदरही अनेक दहशतवादी हल्ले झालेत, परंतु परवा झालेला हल्ला भारत देशाच्या आत्म्यावर झाला आहे. म्हणूनच देशबांधवांच्या डोळ्यात आक्रोश आहे. तोच आक्रोश खोपोलीच्या निषेध रॅलीत दिसून आलाय.
पाकिस्तानचे ज्यांना डोहाळे लागले आहेत त्यांच्यावर आपल्या सैनिकांनी कडक कारवाई करावी, असा विश्वास अविनाश मोरे यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
ही अतिशय आमच्या आपल्या भारतीयांच्या दृष्टीने एक संवेदनशील बाब आहे. प्रत्येकाच्या मनाला आग लागलेली आहे की अनेक वेळा ज्या पद्धतीने हल्ले झाले ते आम्ही सहन केले, पण यावेळेला त्यांनी आमच्या भगिनींसमोर त्यांच्या मिस्टरांना धर्म विचारला गेला आणि तुम्ही जाऊन तुमच्या सरकारला किंवा मोदींना सांगा की आम्ही हे केलेलं आहे. हे जे पद्धतीने ह्या वेळेसचा जो भ्याड हल्ला झालेला आहे तो प्रत्येक भारतीयाच्या मनाला यातना देणार आहे आणि आम्ही सरकारला सांगू की याचा बदला हा घेतला गेलाच पाहिजे. आत्तापर्यंत आपण खूप शांत राहिलो, पण नुसतं त्यांच्यावर बंधनं टाकून देशावर चालणार नाही. ठोस पावलं इथून उचलली गेली पाहिजेत आणि प्रत्येक भारतीयाला या माध्यमातून न्याय दिला पाहिजे. हा तिथे गेलेल्या पर्यटकांचा पुरता मर्यादित नाही आहे, तर आमच्या प्रत्येक भारतीयाच्या मनाला लागलेला एक मोठा आघात आहे आणि ह्याचा विचार सरकारने केला पाहिजे आणि तशा पद्धतीने पावलं उचलली गेली पाहिजे.